नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. लवकरच नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि या नवरात्रीमध्ये आपल्याला देवीच्या नऊ रूपांची पूजा आपण करत असतो. तर अत्यंत शुभ असा हा नऊ दिवसांचा कालावधी असतो. या नवरात्रीमध्ये आपण अनेक प्रकारच्या सेवा करत असतो. यासोबतच या नवरात्रीमध्ये आपल्याला मंगल कलशाची देखील स्थापना करायची आहे. तर तीन ऑक्टोबर ते अकरा ऑक्टोबरपर्यंत आपल्याला नवरात्री साजरी करणार करायची आहे. तर प्रत्येकाच्या घरामध्ये मंगल कलश असेलच आणि ज्यांच्या घरामध्ये नसेल तर त्यांनी अवश्य या नवरात्रीमध्ये घरामध्ये मंगल कलशाची स्थापना करावी. मंगल कलश कसा आणि कोणी स्थापन करावा, त्यामधले पाने, त्यासोबतच पानं, त्यातील साहित्य, नारळ कधी बदलावं, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. मंगल कलश म्हणजे सर्व मंगलमय घडावं म्हणून आपण आपल्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना करत असतो. तर या मंगल कलशाचं काय महत्त्व आहे, तर बघा, यामध्ये साक्षात ब्रह्मा, विष्णू, महेश हे वास करतात आणि नारळ हे शुभतेचं प्रतीक आहे, सौभाग्याचं प्रतीक आहे. तर या सर्वच एकत्रित स्वरूप आपण या सर्वांचीच मंगल कलशाची स्थापना करून त्याची पूजा करत असतो. तर हा मंगल कलश आपल्याला पहिल्याच माळेला स्थापन करायचा आहे आणि ज्यांना मासिक धर्म असेल तर त्यांनी नवरात्रीमध्ये कुठल्याही माळेला स्थापन केला तरीही चालेल, पण त्या ज्यांना शक्य आहे तर त्यांनी अवश्य पहिल्याच माळीला हा मंगल कलश स्थापन करावा. त्यासोबतच ज्यांना संपूर्ण नवरात्रीमध्ये सुतक असेल, विटाळ असेल तर त्यांनी कोणत्याही मंगळवारी किंवा कोणत्याही शुक्रवारी या मंगल कलशाची स्थापना केली तरीही चालेल. तसेच कोणीही मंगल कलशाची स्थापना करू शकतं. गर्भवती, विधवा असतील तरीही मंगल कलशाची स्थापना करू शकता. तर या संपूर्ण नवरात्रीमध्ये देवीचे तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि त्यामुळेच आपल्याला या पहिल्या माळेलाच किंवा ज्यांना पहिल्या माळेला नाही जमलं तर त्यांनी नवरात्रीमध्ये कधीही या मंगल कलशाची स्थापना करायची आहे आणि यासोबतच देवीच्या नऊ रूपांची पूजा आणि सेवाही आपल्याला करायची आहे. त्यासोबतच बऱ्याच वेळा नारळाला तडा जातो, तर आपल्यावर येणारं जे संकट आहे तर ते नारळ स्वतःमध्ये शोषून घेतं. नारळामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची ताकद असते. याच पद्धतीने सौभाग्य सौभाग्य देणारा मंगल कलश कसा स्थापन करायचा तर याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, मंगल कलश स्थापनासाठी आपल्याला काय लागणार आहे, तर बघा, एक नारळ, आपल्याला एक कलश घ्यायचा आहे. तर कलश हा तांब्याचा घ्यायचा आहे. तसेच एक प्लेट घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. थोडेसे अखंड तांदूळ स्वच्छ करून घ्यायचे आहे आणि त्या तांदळामध्ये हळद कुंकू टाकायचं आहे. त्यानंतर एक चौरंग किंवा एक पाट घ्या छोटासा आणि त्यावरती एक लाल कपडा टाकायचा आहे आणि त्या कपड्यावर आपले आपण ज्या प्लेटमध्ये तांदूळ घेतले आहे तर ती प्लेट आपल्याला त्या पाटावर आपल्याला ठेवायची आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक कलश त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे आणि तो कलशही आपल्याला त्या तांदळावर त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. त्यासोबतच त्या कलशामध्ये एक रुपयाचं नाणं, हळदी कुंकू, अक्षता, सुपारी हे आपल्याला टाकायचं आहे आणि हा कलश आपल्याला त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. आणि हे सर्व करत असताना आपल्याला आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे किंवा नवार्ण मंत्राचं स्मरण केलं तरीही चालेल. त्यासोबतच तांब्यावर एक कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. तर स्वस्तिक हे मांगल्याचं आणि शुभतेचं प्रतीक आहे. त्यानंतर आपल्याला पाच दिशांनी पाच रेषा आपल्याला ओढून घ्यायच्या आहे. खालून वरती अशा पद्धतीने कुंकवाने आपल्याला पाच रेषा तांब्यावर ओढायच्या आहेत. त्यासोबतच कलशामध्ये आपल्याला पाच विड्याची पाने किंवा आंब्याची पाच पाने घेतली तरीही चालतील. आणि त्यानंतर आपल्याला त्या नारळ त्या कलशावर हा नारळ आपल्याला शेंडीवरती करून असा ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर आपल्याला कलशालाही हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, एक फुलही अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हा कलश आपल्याला असाच ठेवायचा आहे. आणि त्यानंतर रोज देवपूजा करताना हा कलश आपल्याला या कलशाचीही हळद कुंकू अक्षता अर्पण करून धूप दीप लावून ओवाळून आपल्याला या कलशाचीही आपल्याला पूजा करायची आहे. तर हा कलश आपल्याला देवघरातच स्थापन करायचा आहे. तर हा ठेवताना देवाच्या उजव्या आणि आपल्या डाव्या बाजूने आपल्याला ठेवायचा आहे. तर ठेवताना हा कधीही खाली ठेवू नये, तर त्यासाठी आपल्याला पाटच घ्यायचा आहे, पाटावरच आपल्याला हा कलश ठेवायचा आहे. त्यानंतर या कलशातील पाणी कधी बदलायचं, कलश स्वच्छ कधी करायचा, तर आपण एक वार ठरवून घ्यायचा आहे. तर मंगळवार किंवा शुक्रवार, आठवड्यातील मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही पाणी बदलू शकता आणि तेव्हाच तुम्ही या कलशाचीही स्था स्वच्छता करू शकता. तर त्यातील वस्तू काढून घ्यायचं आहे आणि ते परत स्वच्छ करून म्हणजेच एक रुपया आणि सुपारी स्वच्छ करून अजून तुम्ही नवीन पाणी कलशामध्ये टाकल्यानंतर परत त्यामध्ये टाकायचं आहे, हळद कुंकू टाकायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहे आणि परत नवीन स्वच्छ पाणी घेऊन तो कलश आपल्याला परत त्याच ठिकाणी ठेवायचा आहे. आणि त्यासोबतच जे प्लेटमध्ये आपण तांदूळ ठेवले आहे तर ते तांदूळ जर खराब झाले तर ते तुम्ही पक्ष्यांनाही खायला घालू शकता आणि त्यामध्ये नवीन तांदूळ ठेवू शकता. तर हे तांदूळ तुम्ही पौर्णिमेला बदलू शकता. तसेच जेव्हा पाणी बदलणार तेव्हाच कलशही स्वच्छ करून घ्यायचा आहे. यासोबतच पानं जर खराब झाले असतील तर पानंही तुम्ही बदलू शकता. यासोबतच जो नारळ ठेवला आहे आपण तर तो कधी बदलायचा, तर बघा जर नारळाला तडा गेला तर तेव्हाच तो आपल्याला बदलायचा आहे. तर तो आपल्याला विसर्जित करायचा आहे किंवा वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही टाकू शकता आणि त्यावरती त्या कलशावरती आपल्याला दुसरा नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर बघा कलशाचा जो वरचा भाग आहे तर तो भगवान विष्णूंचा भाग आहे आणि मानेचा भाग आहे कलशाचा तर तो भगवान शंकरांचा भाग आहे आणि त्यातलं जे पाणी आहे तर ती जलदेवता आहे आणि खालचा भाग हा ब्रह्मदेवतांचा आहे. तर नारळ हे शुभतेचं चिन्ह आहे आणि माता लक्ष्मी स्वरूप मानून आपण या नारळाची पूजा करत असतो या नवरात्रीमध्ये. तर या सर्व गुणांनी संपन्न अशा आपण मंगल कलशाची स्थापना करत असतो. तर या मंगल कलशाची स्थापना केल्यावर आपल्याकडे ब्रह्मांडाकडून येणारी जी ऊर्जा असते तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्यापर्यंत येत असते.
तुम्ही जर मंगल कलश स्था मंगल कलशाची स्थापना केली आणि कोणत्याही देवतांची सेवा करता तेव्हा त्याची जास्त प्रमाणामध्ये आपल्याला फळ मिळतं. त्यामुळे कधी केली नसेल तरीही तुम्ही या नवरात्रीमध्ये या मंगल कलशाची स्थापना अवश्य करावी. तर नारळाला जर तडा गेला तर तो विसर्जित करा आणि कोंब आला तर त्याला जमिनीमध्ये लावा. तर रोज देवपूजा करताना श्रीफळ थोडंसं उचलून पाणी किती आहे तांब्यामध्ये तर हे आपण बघावे आणि परत कमी असेल तर त्यामध्ये तुम्ही टाकून देऊ शकता. जितकं पाणी त्यामध्ये राहील तर तितकं टवटवीत ते नारळ राहील, नाहीतर पाणी कमी झालं तर नारळ सुकून जाईल. त्यामुळे तुम्ही पाणीचे रोज आपण देव जेव्हा देवपूजा कराल तर तेव्हा त्यात कलशामधील पाणी हे बघून घेत जा. तर अशा प्रकारे तुम्ही या नवरात्रीमध्ये अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मंगल कलशाची स्थापना करू शकता. तर अवश्य तुम्ही या नवरात्रीमध्ये या मंगल कलशाची स्थापना करा. नक्कीच तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तिचा कृपाशीर्वादही तुमच्यावर कायमचा राहील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.